विचार बदलला की कृती बदलती. एक लक्षात घ्या की सिंधी, गुजराती, मारवाडी लोकांचा मला खरंच इतिहास माहीत नाहीये आणि मराठ्यांचा इतका इतिहास भव्य दिव्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी नुसतं सांगितलं, अहद तंजावर तहद पेशावर अवघा मुलूक आपला. शिवाजी महाराजांच्या नंतर अठ्ठावीस वर्षांनी मराठ्यांनी अटकपर्यंत झेंडे लावले आणि हा देश ताब्यात घेतला एकशे दहा वर्ष. त्यांना फक्त प्रेरणा आणि विचाराची गरज असते. राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराजा सयाजीराव गायकवाड, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी यांना प्रथम वंदन करतो.
जो विचार होता तो किती खरा आहे आणि सत्य आहे.
आजच्या संभाजी ब्रिगेड राज्यस्तरीय अधिवेशन महाराष्ट्र धर्म जगवू आणि महाराष्ट्र धर्म वाढवू या थीम अंतर्गत या कल्पनेने हा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाला खरं तर माझ्यासाठी मार्गदर्शक, प्रेरणा अशा असलेल्या ह्या सगळ्या व्यक्ती आहेत. छत्रपती शाहू महाराज, आदरणीय शरद पवार साहेब, राजूदादा पवार, विलास शिंदे सर, सतीश मगर साहेब. सतीश मगर साहेबांच्या मगरपट्टा सिटीमध्येच मी राहतो, त्यामुळं त्यांनी जे केलेलं आहे ते खूपच सुंदर आहे.
सहज उपलब्ध असतानाही आपण शेतीशी नाळ कायम ठेवत पूर्णवेळ.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने सगळ्यात पहिलं कार्यकर्त्यांना अर्थकारणाकडं, उद्योजकतेकडं, शेती विषयावर नेण्यासाठी जे पहिलं आम्ही कार्यक्रम ठेवला होता तो के व्ही के कृषी विज्ञान केंद्र बारामतीला आम्ही जवळपास साडेचारशे लोक राहिलो होतो. त्यानंतर विलास शिंदे साहेबांच्या इथं आता आम्ही एक शिबिर घेतलं संभाजी ब्रिगेडचं आणि संपूर्ण जवळपास एकशे वीस परि एकशे वीस एकरच्या परिसरामध्ये जे विलास शिंदे साहेबांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचं काम केलं ते आम्ही पाहिलो. मला सगळ्यांना विनंती आहे, किमान आपण एकदा तरी कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि विलास शिंदेचं साहेबांचं सह्याद्री फार्म्स हे मोहाडी नाशिकमध्ये आहे ते बघितलं पाहिजे. कारण विचार बदलला की कृती बदलती. एक लक्षात घ्या की सिंधी, गुजराती, मारवाडी लोकांचा मला खरंच इतिहास माहीत नाहीये आणि मराठ्यांचा इतका इतिहास भव्य दिव्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी नुसतं सांगितलं, अहद तंजावर तहद पेशावर अवघा मुलूक आपला. शिवाजी महाराजांच्या नंतर अठ्ठावीस वर्षांनी मराठ्यांनी अटकपर्यंत झेंडे लावले आणि हा देश ताब्यात घेतला एकशे दहा वर्ष. त्यांना फक्त प्रेरणा आणि विचाराची गरज असते. आपण जर उद्योजकते प्रेरणा दिली, उद्योगाची, अर्थकारणाची, व्यावसायिकतेची, तर मला शंभर टक्के वाटतं की जे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये सांगितलं, अहद तंजावर तहद पेशावर अवघा मुलूक आपला, तर शिक्षण, उद्योग, व्यवसायासाठी हा आपला समाज एक दिवस अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला ही संकल्पना घेऊन बाहेर पडल. आणि याच्या संकल्पनेतनं साहेब मी विश्वासाने सांगतोय, त्याचं कारण आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातनं अजय सिंह सावंत, प्रज्ञेश मोळक हे आता आपले कॉर्डिनेटर आहे आणि अजून काही लोक वेगवेगळ्या देशात ते साडेआठ हजार तरुण स्किल्ड वर्कर म्हणून परदेशात गेलेले आहेत. आणि मला आनंद वाटतो साहेब सांगताना की महाराष्ट्र सरकारने जर्मनी बरोबर चार लाख लोकांसाठी करार केलेला आहे, तो नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. जपान बरोबर पाच लाख स्किल्ड वर्कर पाठवण्यासाठी केलेला आहे. आणि केंद्र सरकारने जगातल्या तेवीस देशामध्ये मॅनपॉवर सप्लायसाठी भारत सरकारने ऑफिशियल करार केलेला आहे. हा विचार संभाजी ब्रिगेडनी दोन हजार अठरा पण मांडायला सुरुवात केला की आता आम्ही परदेशात उद्योग, व्यवसाय, शिक्षण, नोकरीसाठी जाईल. साहेबांच्याकडे खूप अनेक मित्र आहेत परदेशामध्ये, लंडनचे तर अनेक किस्से आहेत, म्हणजे मगरपट्टा सिटी असेल किंवा लवासा सिटी असेल, याच्याबद्दल मला माहिती आहे की लवासा सिटी जी निर्माण झाली पुण्यामध्ये, त्या सिटीचा जन्म साहेब लंडनमध्ये असताना लेक सिटी जी आहे ती पाहिली. अक्षरशः एक आपलं जे पेपरचं पुस्तक असतं ना साधं, त्याच्यावर साहेबांनी पेन्सिलनी नोंद केलेल्या आहेत. साहेबांची दृष्टी किती आहे. लोक म्हणतात साहेबांनी काय केलं, आज मी रोज बघतोय सोशल मीडियावर, अरे असे हिरे निर्माण करणारे साहेब आहेत आणि तुमच्यासारखे मोती निर्माण करणारे साहेब आहेत, हे नीट समजून घ्या कधीतरी. असे माणसं कधीतरी जन्माला येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर अनेक आपल्याला आदर्श आहेत, पण आजच्या काळामध्ये मला आदरणीय शरद पवार साहेब असतील हे आदर्श वाटतात. मी सातत्याने त्यांच्याबरोबर प्रवास करत राहतो. साहेब मी राजकारणात कधीच येणार नाही, मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, नाहीतर बाळासाहेब पवारपेक्षा वाईट अवस्था होईल माझी, बाळासाहेब देशमुखांसारखी देश सोडून जावं लागेल. राजकारण हे माझा पिंड नाही. काही लोक गैरसमज पसरवतात, मला वाटतं माझा काम नाही राजकारण, तुमचे आशीर्वाद आहेत हे माझ्यासाठी पुष्कळ आहे. आदरणीय छत्रपती शाहू महाराज यांच्याशी सातत्याने गेली अनेक वर्ष स्नेहाचा संबंध आहे, आशीर्वाद आहेत त्यांचे. ज्या वेळेस या वेळची निवडणूक आली लोकसभेची, ते सातत्याने म्हणायचे की फॅसिझमच्या विरोधात लढलं पाहिजे, राज्यघटनेच्या संरक्षणासाठी लढलं पाहिजे. लोकसभेला निवडणूक लढायची की नाही हे त्यांना माहित नव्हतं. ते म्हणायचे की लोकशाही टिकली पाहिजे. एक छत्रपती घराण्यातला राजा लोकशाही टिकली पाहिजे याच्यासाठी लढत होता आणि आदरणीय पवार साहेबांनी बरोबर ते हेरलं आणि आज संसदेमध्ये छत्रपतीच्या गादीवर बसलेला पहिला राजा संसदेत लोकसभेत गेला, हे सगळ्यात मोठं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि याचा अभ्यास करण्यासाठी लंडन आणि अमेरिकेतनं प्रतिनिधी आले होते, ते मलाही भेटले आणि महाराजांनाही भेटायला गेले होते. की जगात हे पहिलं अद्भुत असं उदाहरण आहे की एक राजा लोकशाही लढवण्या टिकवण्यासाठी निवडणूक लढतो, हे वेगळं वैशिष्ट्य होतं, त्याच्यासाठी आले होते. हे तुम्हाला कधीतरी समजलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराज, आदरणीय शरद पवार साहेब हे आमचे आदरणीय आहेतच, पण आता हे नवीन युगामध्ये राजूदादा पवार आहेत, विलास शिंदे साहेब आहेत, सतीशदादा मगर आहेत, हे सगळे आपले आदर्श आहेत. हे उद्योगातले. शेती ह्या वेळेस आपलं कन्सेप्ट होती, पुढच्या वेळेस कदाचित विजय शिर्के साहेब असतील उद्योजकामधले, अनेक आम्ही लोकांच्या संपर्कात आहे. पुढच्या वेळेस आपण जे विश्वभूषण पुरस्कार देऊ, हे महाराष्ट्र भूषण भारत भूषण नाही सर, हे विश्वभूषणच आहे, कारण विश्व आमचं आहे ना, आम्हाला आता जगात जायचंय, हे आमची प्रेरणा आहे. आपण सगळेजण या ठिकाणी आला, संभाजी ब्रिगेडच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट घेतले या ठिकाणी. मला आवर्जून सांगा वाटतं की सचिन सावंत यांनी प्रामुख्याने त्यांच्या टीमनी कष्ट घेतले, अमोल काटे, सुधीर भोसले, सुभाष बोरकर, सोमेश्वर आहेर, प्रदीप कनसे आणि सगळेच, म्हणजे छगन शेरे आहे, शरद चव्हाण आहे, अनिल पाटील आहेत, अजय भोसले आहेत, लोकेश उर्फ अजय सिंह सावंत आहे, अमरजीत पाटील आहे, आत्माराम पाटील आहे, सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आपण सगळेजण आमच्यावर विश्वास ठेवून इतक्या लांब प्रवास केला. साहेब, हे प्रतिनिधींचं अधिवेशन आहे, म्हणजे ज्यांच्याकडं संभाजी ब्रिगेडचं पद आहे अशाच लोकांना या कार्यक्रमाला येण्यासाठी परवानगी दिली होती आणि म्हणून हे प्रतिनिधी अधिवेशन मुंबईमध्ये वाशीला यशस्वी झालं असं मी मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.